नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा डेली ब्लॉगला सुरुवात करते. तर सकाळची वेळ आहे, वार आहे शुक्रवार आणि आज आहे शुक्रवार म्हटल्यानंतर आज अन्नपूर्णेची पूजा, त्याचबरोबर माझे शुक्रवार चालू आहेत. तर शुक्रवारची पूजा आजचा सातवा शुक्रवार आहे. बऱ्याच वेळा मला व्हिडिओमध्ये विचारलं जातं, ताई तुमचे आणखीन शुक्रवार किती राहिलेले आहेत? सतरा शुक्रवारचं व्रत आहे हे आणि आत्ता फक्त माझे सातच झालेले आहेत. तर दर शुक्रवारी पूजा मांडतच नाही, कारण काय होतं आमच्याकडे बऱ्याच वेळा सुतक येतं, काय होतं आणि आम्हाला भावकी खूप मोठी आहे, त्यामुळे बघा महिन्यातनं एक दोन शुक्रवार मिळतात आणि बऱ्याच वेळा सुतक पडतं किंवा काही ना काही प्रॉब्लेम येतो. मी बाहेर तर शक्यतो कुठं जात नाही, पण मध्ये दोन तीन शुक्रवार सलग गेले बघा माझे त्याच्यामध्ये, त्यामुळे नंतर आत्तापर्यंत भरपूर शुक्रवार झाले असते. आत्ताचा सातवा शुक्रवार आहे ताईंनो. इकडे मस्त सकाळची छान अशी सुंदर गॅसची पूजा करून घेतली. आज शुक्रवार आहे म्हटल्यानंतर आज अन्नपूर्णेची छान अशी पूजा करून घेतली. रोज तर करतेच करते, पण शुक्रवारी जरा थोडंसं स्पेशल असतं माझ्यासाठी. शुक्रवार, मंगळवार, गुरुवार हा माझा आवडीचे वार आहेत आणि ह्या वारांदिवशी मी असंच मस्त असं करत असते, हळदीचं लेपन करत असते. तर आता चैत्र महिना चालू झालेला आहे, आपल्या कुलदेवी कुलदैवतांच्या यात्रा जत्रा चालू झालेल्या आहेत. आता बघा, आता आमच्या दोन्ही कुलदैवत म्हणजे आमचे सोनारीचे भैरवनाथाची पण यात्रा असते आणि येडेश्वरीची तुळजाभवानी आईसाहेबांची पण यात्रा असते. त्यामुळे बघा आता ह्या यात्रेनिमित्त असं पूर्ण कुलाचार असतो आपल्या ह्या महिन्यामध्ये. तर सगळे यात्रा जत्रा माझ्या माहेरची, माझ्या मामाच्या गावची, आमच्या कुलदेवी कुलदेवतांच्या सगळ्या यात्रा जत्रा ह्याच महिन्यामध्ये आलेल्या आहेत.
बारा तारखेपासून चालू झालेल्या आहेत, काय काही ठिकाणी दहा तारखेपासून चालू झालेल्या आहेत. अशा आमच्या सगळ्या देवी देवतांच्या यात्रा ज्या आहेत ना ते चालू झालेल्या आहेत. तर चैत्र पौर्णिमा झाल्यानंतर परत आमच्या सोनारीच्या भैरवनाथाची सुद्धा यात्रा असते, सोनारीला पण जायचं असतं. तर आता एकाच हेलपाट्यात सगळं देवदर्शन करून यायचं आहे. चैत्र महिन्यात आता कसं लागोपाठच सगळ्या यात्रा आहेत, त्यामुळे आता सगळं असंच असणार आहे. हा महिना पूर्ण बिझी असणार आहे. तर माहेरची पण जत्रा आहे, मामाच्या गावची पण आहे आणि आमच्या सगळ्या कुलदेवी कुलदेवतांची सुद्धा आहे. तर असंच आता बघू, फिरण्यावर तर नाही जाणार पण एक एक दिवस असं सगळीकडे जाणार आहे. तर मस्त असं सकाळचं सुंदर वातावरण आणि सकाळी सकाळी गॅसची पूजा केल्यानंतर खूप किचनमध्ये फ्रेश आणि प्रसन्न वाटतं. आणि बघा मी नेहमी टवटवीत ताजं आपल्याला स्वतःला फ्रेश वाटण्यासाठी रोजची गॅसची पूजा करत असते. घरामध्ये सगळीकडं कापूर धूप फिरवत असते, त्यामुळे घरातील वातावरण खूप छान आणि सुंदर होतं, प्रसन्नसुद्धा वाटतं घरामध्ये बघा. आणि असा सुगंध घरामध्ये नेहमी दरवळत राहतो. आपला धूपचा, अगरबत्तीचा वास किंवा कापराचा जो आहे ना तो सुगंध नेहमी घरामध्ये दरवळत राहतो. तर सकाळी सकाळी बघा आपली घरं सगळी स्वच्छ क्लीन करून घेतली की अशी मस्त एक हॉलमध्ये धूप लावून द्यायची. आणि हॉलमध्ये कसं धूप लावून दिली आणि कापरा कापूरदाणीमध्ये कापराचा तुकडा टाकला की मस्त असा सुगंध पसरतो. तर बघा मला नेहमी दुकानामध्ये आमच्या गिराईक येतात ना, तर ते सुद्धा म्हणतात तुमच्या घरामध्ये आल्यानंतर, तुमच्या दारामध्ये आल्यानंतर इतका छान वास येतो, कुठली अगरबत्ती वापरता म्हणून ते मला विचारतात. मी त्यांना सांगितलं की मी ही जी धूप आहे ना ही तुळशी धूप आहे बघा, ह्या आता ह्या वेळेस आणलेली आहे तुळशी धूप. इतका सुंदर वास येतो ह्या धूपचा, असं वाटतं की इतकं प्रसन्न वाटतं ना की घरात इतकं शांत आणि प्रसन्न वाटतं बघा हे धूप लावल्यानंतर. तर आता मी तुळशी धूप जी आणलेली आहे ना तर हीच मी नेहमी ओली धूप आहे बघा, तुळशी डीमार्टमध्ये तुम्हाला मिळेल. इतका सुगंध येतो ना, खूप छान प्रसन्न वाटतं हॉलमध्ये. तर मग मी काय करते, इकडं गॅसची पूजा झाली की त्यावेळेस मी लावलेली असते ना धूप, तर तीच धूपदाणी पूजा झाल्यानंतर मी हॉलमध्ये आणून ठेवते. इतका सुगंध प्र पसरतो. त्यानंतर मग स्वामींची पूजा, देवघरातल्या देवांची पूजा, तर अशा टायमिंगमध्ये ही धूप लावायची. घरामध्ये खूप फ्रेश वाटतं बघा. आणि मला दिवसभर इतकं टवटवीत होतं ना, मग फ्रेश राहते मी दिवसभर असं घरामध्ये धूप कापूर सकाळी लावल्यानंतर घरातील वातावरण खूप प्रसन्न राहतं. तुम्हीसुद्धा तुमच्या घरामध्ये असं करून बघा, जरी घर भाड्याचं असेल किंवा आपलं स्वतःचं असेल तर बघा सकाळी उठल्यानंतर ज्यावेळेस आपण आंघोळ करतो, देवघरातला दिवा लावतो, तर त्यावेळेस बघा असे कापूरदाणीमध्ये मस्त असा कापूर टाकायचा. त्याचबरोबर असं गुगळची धुरी असेल तर तीसुद्धा फिरवायची, त्यानेसुद्धा खूप प्रसन्न वाटतं. आणि अशाबरोबर अशा म्हणजे मस्त अशी कापुराची एक वडी कापूरदाणीमध्ये टाकायची आणि धूपदाणीमध्ये एक धूप लावायची आणि असं हॉलमध्ये ठेवायचं, इतकं प्रसन्न वाटतं. त्यामुळे दिवस खूप सुंदर जातो बघा, इतकं छान जातं. इकडे मस्त असं माझं सकाळचं सकाळ छान अशी रांगोळी वगैरे काढून झालेली आहे. आज पूर्ण रांगोळी तुमच्याशी नाही शेअर केली ताईंनो, शॉर्टकट मारलेला आहे. रोज रोज तेच तेच काय दाखवणार, त्यामुळे मी आज फक्त फक्त रांगोळी कशी काढलेली आहे ते तुम्हाला दाखवलेलं आहे. उंबरापूजन रांगोळी काढून माझं सगळं झालेलं आहे. आता करायची आहे मला मस्त अशी स्वामींची पूजा.
तर त्या अगोदर हे दार सगळं स्वच्छ असं म्हणजे एका ताईने मला ते दारावरनं पण सांगितलं होतं, ताई तुम्ही दार म्हणत जा नका, बाकी तुमचा व्हिडिओ खूप सुंदर असतो पण तुम्ही दार हा शब्द बोलताना तर ते चांगलं नाही वाटत, तर दरवाजा बोलत जा असं त्यांनी सांगितलेलं. तर काय होतं, आपल्याला काही काही गोष्टी बोलायच्या सवय पडलेली असते, तोंडात ते शब्द पडलेले असतात ना, त्यामुळे पटकन ते दार दार असंच येतं. तर दरवाजा इकडे छान असा सुंदर दरवाजा पुसून घेते. आणि काय होतं बघा, आठवड्यातनं एकदा दरवाजा छान पुसून घेतला आणि त्याच्यावरती स्वस्तिक काढलं, त्यावरती शुभ लाभ काढलं तर खूप चांगलं वाटतं बघा. त्यामुळे माझं कसं असतं, माझे वार उपवास व्रत वैकल्य चालूच असतात आणि त्यामुळे मग माझं हे चालूच असतं. शुक्रवार होता म्हटलं आज हळदीचं लेपन तर नाही करणं झालं, पण म्हटलं मस्त असं स्वस्तिक काढून घ्यावं. आणि पहिलं स्वस्तिक जे आहे ते थोडंसं पुसट पुसट झालं होतं, आठवड्यातनं एकदा काढतच असते, त्या दिवशी ह्याच्या दिवशी काढलं होतं, त्यानंतर ह्याच्या दिवशी पाडव्या दिवशी काढलं होतं आणि म्हटलं आज पण काढून घेऊया. पाडव्या दिवशी खूप घाई गडबडीत काढलं होतं, व्यवस्थित आलं पण नव्हतं, त्यामुळे आज असं व्यवस्थित असं प्रॉपर मस्त असं काढून घेते व्यवस्थित असं. आणि हळदीचं काढलं खूप छान दिसतं, ज्यावेळेस मी कुंकाचं काढते त्याच्यापेक्षासुद्धा हळदीचं खूप उठून दिसतं, त्यामुळे मस्त असं हळदीने छान स्वस्तिक काढलेलं आहे ताईंनो, बघू शकता इकडे. आणि शुभ लाभसुद्धा काढून घेते. तर ज्या दिवशी मला असा रिकामा वेळ असतो ना त्या दिवशी ही एक्स्ट्राची कामं जी आहेत ना ती करत असते मी. तर असं होऊन जातं माझं. मग जे जे पेंडिंग राहिलेलं असेल ना, आज नाही झालं तर ते उद्या, उद्या नाही झालं तर ते परवा, पण ज्या ज्या वेळेस वेळ मिळेल त्या त्यावेळेस मी हे सगळं करून घेत असते, जेणेकरून घरामध्ये खूप प्रसन्न पण वाटावं. आणि खरंच बघा, आपलं येणाऱ्या जाणाऱ्यांनासुद्धा घर आपलं प्रसन्न वाटलं पाहिजे. आपल्या घरामध्ये अनेक प्रकारची लोकं येत असतात, चांगली लोकं येत असतात, वाईट लोकं येत असतात. त्यामुळे बघा त्या आपण जर मुख्य दरवाजा आपला व्यवस्थित आणि स्वच्छ सुचुरभूत सुशोभित असला, स्वामींची छान अशी सुंदर पूजा केलेली असली ना, तर येणाऱ्यांची नजरसुद्धा त्या त्याच्याकडं जाते. दारामध्ये नेहमी शुभचिन्हांच्या रांगोळी काढायच्या, जेणेकरून काय होतं, कोणी वाईट नजरेने वाईट दृष्टिकोनाने जरी आला तरी त्याला आपलं स्वामींचं दर्शन होतं. आणि सुंदर अशा आपल्या दारामध्ये रांगोळी किंवा हे असेल ना तर त्याचं मन परिवर्तन होतं किंवा त्याच्या ते डोक्यातनं कुठल्या रोषाने जरी आलेला असेल किंवा आपलीसुद्धा घरातली मंडळी जी असतात ते बाहेर गेलेली असतात. आता आपल्या घरातल्या मंडळींचंच सांगते बघा, आता मिस्टर कामानिमित्त बाहेर गेलेले असतात, मुलं बाहेर गेलेले असतात आणि बाहेर काय थोडंसं हे झालं, ताणतणाव झाला तर तो ताणतणाव घरी निघतो, म्हणजे घरी येतात कामावरती. आता आमच्यातसुद्धा बऱ्याच वेळा काय होतं बघा, कामावरती खूप म्हणजे खूप प्रेशर असतो कामावरती, म्हणजे कामं खूप आहेत, लोड खूप आहे, त्यामुळे कामाचा खूप प्रेशर असतो. त्यामुळे त्यांना घरात आलं ना की इतकं प्रसन्न वाटण्यासाठी मी ह्या सगळ्या गोष्टी करत असते ताईंनो.
आणि त्यांना जातानासुद्धा बघा असं प्रसन्न घरामध्ये असं काहीतरी मी करत असते कामं, अशी माझी कामं चालू असतात, त्यामुळे त्यांचा मूड फ्रेश असतो, दिवसभर खूप चांगला जातो. त्यामुळे सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही टाईम आपण लक्षात ठेवायचं, आपल्या घरामध्ये खूप सुंदर वातावरण असलं पाहिजे. दिवसभराचा माणसाचा ताणसुद्धा बघा आपल्या घरातल्या सुंदर अशा वातावरणानं जातो. आता नेहमी काय होतं बघा, मिस्टरांचा यायचा वेळ असतो आणि माझी बरोबर दिवाबत्ती चालू असते, माझे श्लोक चालू असतात. त्यामुळे काय होतं, त्यांचा मूड एकदमच किती जरी दिवसभर कामाचा ताण पडलेला असला ना तर त्यांचा मूड एकदम फ्रेश होतो आणि मग मस्त असे आवाज देत येतात, दारातनंच आवाज देतात. तर असं होतं. म्हणून काय असतं बघा, आपल्या घरातली मंडळीसुद्धा खूप सुखी राहण्यासाठी, खूप फ्रेश पॉझिटिव्ह राहण्यासाठी आपल्या घरातल्या स्त्रियांनी ही सगळी काळजी घेतली पाहिजे. आता बऱ्याचशा घरा घरामध्ये असं होतं आणि त्यामुळे असं वाद म्हणजे बाकीचं काय होऊ नये असं वातावरण खूप सुंदर ठेवायचं घरात. आता आमच्या तर घरातलं वातावरण असं असतं बघा नेहमी. संध्याकाळी दिवाबत्तीच्या टायमाला माझं दिवाबत्ती श्लोक चालू असतात, स्वामींचा जप चालू असतो, घरामध्ये व्यंकटेश स्तोत्र लावून ठेवलेला असतो, सगळं विष्णू सहस्त्रनामावली असते. संध्याकाळी जे आहे ना हनुमान चालिसा असते, मंगळवारी शनिवारी आपल्या घरामध्ये हनुमान चालिसा किंवा रोज एक तरी पाठ व्हावा हनुमान चालिसाचा, तर अशी लावून द्यायची मोबाईलवरती. संध्याकाळी खूप छान वाटतं, घरामध्ये खूप प्रसन्न वाटतं. मग संध्याकाळी आपोआपच घरी आलेल्या मंडळींचा मूड फ्रेश राहतो. तर बघा इकडे छान अशी स्वामींची पूजा चालू आहे. तर हा टिपॉय इथंच ठेवला होता, त्या दिवशी पूजा मांडली होती त्या दिवशी, आणि तो टिपॉय काढलाच नाही. म्हटलं राहू दे, पूजा करायला स्वामींचा अभिषेक करायला बसून छान येतं म्हणून मशीन पलीकडेच ठेवली आणि टिपॉय राहू दिला. तर छान अशी सकाळी सकाळी मस्त अशी स्वामींची पूजा करायला घेतलेली आहे. स्वामींचा अभिषेक पूजा इतकं छान वाटतं ना की मस्त. आज काय ह्यांनी पूजा केली नाही, आज माझ्याकडेच होती पूजा स्वामींची. आज जरा थोडंसं ते घाई गडबडीतच गेले होते, त्यामुळे त्यांचे सकाळी जर त्यांना घाई गडबड असेल, लवकर जायचं असेल तर मग ते फक्त स्वामींचा तारक मंत्र म्हणतात, नमस्कार करतात स्वामींना आणि जातात. आणि मग माझ्याकडे असते. मग माझ्या पूजेच्या आधी, माझ्या देवपूजेच्या आधी मी स्वामींची पूजा करून घेते, कारण स्वामींचा फोटो हॉलमध्ये आहे, घरामध्ये खूप छान प्रसन्न वाटतं. त्यामुळे बघा स्वामींचा स्वामींची पहिली पूजा झाली ना की छान मस्त वाटतं घरामध्ये. आणि कसं होतं बघा, आपलं हॉल जो आहे ना तो आपल्या घराचा खरंच आरसा आहे, आईना आहे. त्यामुळे हॉल खूप सुंदर स्वच्छ ठेवावा आणि सुशोभित ठेवावा. त्याचबरोबर हॉलची जेवढी तुम्ही काळजी घेता येईल ना तर तेवढी तुम्ही काळजी घ्यावी हॉलची घरातल्या. कारण काय होतं बघा, आपल्या घरामध्ये मंडळी बाहेरची कुठली जरी आली तर पहिले हॉलमध्येच बसतात. त्यामुळे ऐन टायमाला आपल्या घरामध्ये हॉल जर आपला अस्ताव्यस्त असेल ना तर इकडे तिकडे धावपळ खूप होते. कोणी आलं तर काय उचलावं काय असं प्रश्न पडू नये म्हणून त्यामुळे हॉल स्वच्छ ठेवायचा नेहमी. मी माझ्या मुलालासुद्धा नेहमी सांगत असते, इकडे तिकडे वस्तू अजिबात टाकायच्या नाहीत, कारण हॉल व्यवस्थित असला ना की कोणीतरी पाहुणे मंडळी अचानक आपल्या घरी आले तर त्यांना घरामध्ये प्रसन्न वाटलं पाहिजे. आणि आणि असेही माझ्या घरामध्ये येणारे मंडळी म्हणतातच, तुमच्या घरामध्ये आलं की असं वाटतं की मंदिरात आल्यासारखं.
त्यामुळे काय होतं बघा, आपलं घर नेहमी टापटीप ठेवण्याचा प्रयत्न केला, घर नेहमी बाकीचं किचन आणि हॉल हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. टापटीपणा इथेच दाखवायचं असतं. बेडरूममध्ये थोडासा राडा पसारा असतोच, त्यामुळे बघा माझं हॉलकडं खूप जास्त लक्ष असतं. दिवसभरामध्ये माझं सारखं हात चालू असतो हॉलच्या बाबतीत. हॉलमध्ये थोडं इकडे तिकडे जरी काय पडलेलं दिसलं तर पटकन उचलायचं. फरशी दोन टाईम हॉलमधली पुसत असले, घरामधली फरशी म्हणजे लादी जी आहे ना घरामधली एकच टाईम पुसते, पण हॉल मात्र दोन टाईम पुसते, सकाळी आणि संध्याकाळी. संध्याकाळीसुद्धा खूप प्रसन्न वाटतं बघा. पाच वाजता मस्तपैकी हॉल पुसायचा आणि छान अशी दिवाबत्ती करायची, इतकं छान वाटतं ना संध्याकाळीसुद्धा, खूप प्रसन्न वाटतं. आणि त्याचबरोबर अशी भक्तिगीतं लावायची, नामस्मरण लावायचं, स्वामींचं नामस्मरण लावायचं. आणि असं लावून आपण मोबाईलवरती यूट्यूबवरती लावून दिल्यानंतर आपलंसुद्धा होतं बघा नामस्मरण, स्वामींचं असो किंवा आपल्या कुलदेवीचा एखादा मंत्र लावायचा. तर असं काय होतं, आपलं काम करत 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 आहेत ना आपलं नामस्मरणसुद्धा घडतं. त्याचबरोबर आपलं कुठलं स्तोत्रमंत्र लावायचं, खूप छान घरामध्ये वातावरण प्रसन्न राहतं. तर बघा नामस्मरणाचे विविध प्रकार आहेत, तर ते कुठले कुठले आहेत बघा तुम्हाला सांगते. म्हणजे आपण कुठलं काम करताना नामस्मरण केल्यानंतर त्याचा काय प्रकार होतो ते सांगते तुम्हाला. तर बघा आपण सकाळी स्नान करत असताना जर आपण नामस्मरण केलं तर ते तीर्थ तीर्थक स्नान होतं. ज्यावेळेस आपण स्वयंपाक करताना नामस्मरण केला तर तो महाप्रसाद होतो. जेवण करताना नामस्मरण केलं तर तो प्रसाद होतो. आणि त्याचबरोबर आपण चालताना नामस्मरण केलं तर तीर्थयात्रा होते. त्याचबरोबर आपल्याला झोपताना आपण नामस्मरण केलं तर ती ध्याननिद्रा होते. आणि आपण दिवसभर घरातलं काम करताना नामस्मरण करतो ती म्हणजे कर्मभक्ती होईल. आणि घरामध्ये नामस्मरण केलं तर ते घर मंदिर होईल. तर असं असतं बघा. म्हणून आपण जे घरामध्ये दिवसभरामध्ये काम करतो, आंघोळ करतो, स्वयंपाक करतो, जे आपण करतो ना त्या त्यावेळेस आपल्याला फक्त आणि फक्त स्वामींचं नाम किंवा आपल्या देवी देवतांचं नाम, आपल्या कुलस्वामिनीचं नाम मुखात ठेवायचं बघा. आपल्याला घरामध्ये कुठल्याच प्रकारचा घरामध्ये प्रॉब्लेम येत नाही.
ऐरा जाऊ देव दे, आनंदी जाऊ देव दे, बोल भवानी माता की जय, आई येडेश्वरी माता की जय, बोल ऐरा जाऊ देव दे. ओम श्री गणेशाय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः, ओम श्री वासुदेवताय नमः, ओम श्री इष्टदेवताय नमः. लक्ष्मी नारायण नमोस्तुते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त.
तर बघा मला बऱ्याच वेळा विचारलं होतं कमेंटमध्ये की ताई तुम्ही आरती झाल्यानंतर किंवा ज्यावेळेस तुम्ही घंटी वाजवता त्यावेळेस तुम्ही नेमकं कुठले श्लोक म्हणता किंवा काय करता. तर बघा मी तुम्हाला आज मी दाखवलेलं आहे की मी सुरुवातीला काय करते. म्हणजे पूजा झाल्यानंतर आपल्याला थोडेसे श्लोक असतात, ते श्लोक म्हणत असते. आणि त्यानंतर बघा मी सर्वात अगोदर आपल्या आईसाहेबांचा गजर करत असते. घरामध्ये आईसाहेबांचा गजर केलेला खूप चांगला असतं. त्याचबरोबर आपल्याला ओम श्री गणेशाय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः, ओम श्री वासुदेवताय नमः, ओम श्री इष्टदेवताय नमः, लक्ष्मी नारायण नमोस्तुते, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज की जय, असं म्हणत असते बघा. हे एवढं जे आहे ना ते हे घंटी वाजवत असताना किंवा आरती झाल्यानंतर जे आहे ना ते हे म्हणत असते बघा मी. मला बऱ्याच वेळा कमेंट आले होते पण तसा म्हणजे योगच आला नाही आणि आज एकदम माझी आरती झाल्यानंतर मला लक्षात आलं, त्यामुळे मी तो साऊंड आहे ना म्यूट केलं नाही, तुम्हाला ते दाखवलं मी नेमकं काय म्हणत असते. तर आरती झाल्यानंतर पूजा झाल्यानंतर बघा माझं हे तोंडामध्येच पडलेलं आहे, ते आपोआपच येतं. ओम श्री गणेशाय नमःपासून जे आहे ना ते आपलं स्वामींच्या ह्याच्यापर्यंत. तर एवढं सगळ्या देवी देवतांचे माझ्या मुखात मी म्हणजे नाव नाव घेत असते. त्यामध्ये बघा आपल्याला आपल्या घरातलं वास्तू वास्तू देवता येते, कुलदेवता येते, इष्टदेवता येते, त्याचबरोबर आपल्या गणपतीचं नामस्मरण येतं, आपल्या ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांचं, दत्त महाराजांचं, हे सगळं जे आहे ते त्याच्यात येतं. म्हणून बघा संध्याकाळी सकाळी ज्यावेळेस मी दिवाबत्ती करते, संध्याकाळी आपलं शुभम करोती असतं आणि सकाळी देवपूजा झाल्यानंतर हे सगळे श्लोक असतात. संध्याकाळीसुद्धा ओम श्री गणेशाय नमःपासून सगळं म्हणतच असते माझं. ही सगळ्या देव देवतांची नावं जी आहेत ना ती बरोबर येतातच येतात. तर काय होतं बघा आपल्या म्हणजे आपण वास्तू ज्या वास्तूमध्ये राहते त्या वास्तूचं सुद्धा नाम घेतलं पाहिजे घरामध्ये. आणि वास्तू ही नेहमी तथास्तू म्हणत असते, त्यामुळे आपल्या घरामध्ये नेहमी शुभ बोलायचं असतं. मुलाबाळांवर ओरडायचं नाही, शिव्यागाळ कुणीही घरामध्ये करायचं नाही, नेहमी घरामध्ये शांतता राखायची. ह्याने काय होतं बघा घरातलं वातावरण प्रसन्न राहतं, पवित्र राहतं आणि वास्तूसुद्धा आपल्या घरामध्ये प्रसन्न राहते. आता बऱ्याच वेळा काय काय जण म्हणतात बघा की आम्हाला ह्या घरामध्ये गेल्यावर निगेटिव्हच वाटतं, त्या घरामध्ये गेल्यानंतर निगेटिव्हच वाटतं. पण असं नसतं ताईनो, निगेटिव्हिटी घरामध्ये कधीही नसते. निगेटिव्हिटी जी आहेत ना ते आपल्या स्वतःमध्ये असते. आपण जिथं निगेटिव्ह विचार करू तिथं सगळी निगेटिव्ह निगेटिव्हिटीच आहे येत असते. त्यामुळे घरामध्ये कधीही कुठल्याही झोपडीत राहावा तुम्ही, निगेटिव्ह नाही पॉझिटिव्ह विचार करून राहिलं ना तर तिथे पॉझिटिव्हिटीच येते. तर म्हणून घरामध्ये नेहमी असं आपण स्वतः घरामध्ये प्रसन्न राहिलं, घर नेहमी प्रसन्न ठेवलं, घरामध्ये चांगलं शुभच बोललं तर बघा घरामध्ये नेहमी पॉझिटिव्हच वाटणार आहे. घर निगेटिव्ह कधीही नसतं. घरामध्ये आपण राहणारे माणसं आहेत ना, आपले विचार निगेटिव्ह असतात, त्यामुळे आपले विचार जर आपण पॉझिटिव्ह ठेवलं तर घर नेहमी पॉझिटिव्ह राहतं. तर बघा आता माझी कुलदेवीची शुक्रवारची पूजा चालू आहे, तर त्यावेळेस मी काय सेवा करते हे तुम्हाला दाखवते. तर आपल्याला स्वामींचे नित्यसेवा स्तोत्रमंत्र हे पुस्तक आहे, तर ह्या पुस्तकामध्ये कुलदेवीची सेवा म्हणून आहे दुर्गा स्तोत्र आणि कालिका स्तोत्र. हे तुम्हाला मी बऱ्याच वेळा दाखवायचं दाखवायचं म्हणत होते, पण दाखवणं होत नव्हतं. तर आता मी तुम्हाला दाखवलेलं आहे. ही सेवा जी आहे ना ती मी पूजा मांडून झाल्यानंतर वाचत असते. फक्त पाच मिनटं लागतात ह्या सेवेला. त्यानंतर नैवेद्य वगैरे दाखवते आणि नैवेद्य संध्याकाळी दाखवत असते. जो आता सध्या नैवेद्य पूजा मांडल्यानंतर जे आपल्या घरामध्ये आहे, दही साखर असेल, दही भात असेल, त्याचबरोबर परत दूध साखर, केळी काय असेल तो नैवेद्य दाखवत असते. आणि संध्याकाळी मात्र पूर्ण जेवणाचा नैवेद्य आपल्या पूजे आपल्या देवीला दाखवत असते. तर असं असतं बघा माझं. आता मला माझी सगळी पूर्ण पूजा मांडून झालेली आहे. आता फक्त मला ती सेवा करायची आहे जी मी करत असते ती सेवा, आणि त्याचबरोबर नामस्मरणसुद्धा करत असते. एक माळ जप करत असते आपल्या कुलदेवीचा जप. तर अशा पद्धतीनं माझे शुक्रवार चालू आहेत आणि आता हा सातवा शुक्रवार आहे. तर खूप प्रसन्न असं वाटतं बघा ज्या दिवशी शुक्रवार असेल ना घरामध्ये इतकं काम पडतं मला, पण अजिबात शीण येत नाही काम केलेल्याचा. खूप छान प्रसन्न वाटतं. आणि आता ही सेवा जी आहे ना ती करून घेते मी. तर बघा आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये एकतरी व्यक्ती असा असतो की त्याला खूप भक्ती करायचा नाद असतो, देवाच्या भक्तीचा नाद असतो, सात्विक असतो तो माणूस. तर काय होतं बघा, घरातल्या एका माणसामुळे अख्खं घर जे आहे ना ते पूर्ण मंदिर बनतं. खरंच आहे बघा ते. म्हणजे घरामध्ये कितीही प्रकारची लोकं असतात, पण एक मा माणूस जर भक्ती करायला लागला तर त्याचं बघून आपोआप सगळं घर करायला लागतं. आमच्या घरामध्ये माझं आमच्या घरातलं स्वतःचं चालतं बोलतं उदाहरण सांगते ताईंनो मी. पहिल्यापासून मी जे करत होते ना ते माझं बघून माझ्या मिस्टरांना आपोआप सवयी लागलेल्या आहेत. आणि आमच्या घरामध्ये खूप पहिलं नॉनव्हेज खायची लोकं आमच्या घरामधले, म्हणजे आमचे सासू सासरे तर ना आठवड्यातनं तीन चार वेळा नॉनव्हेज असायचं आमच्या घरामध्ये. तर आत्ता आहे ना आमच्या, तुम्हाला सांगते खरंच की नॉनव्हेज म्हणजे पूर्ण बंद व्हायला आलेलं आहे. कधीतरीच असं दोन चार महिन्यातनं एक अर्ध्या महिन्यातनं नॉनव्हेज होतं, आणि ते पण घरामध्ये नाही तर ते कसं बाहेर रानामध्ये पार्ट्या असतात आमच्या. पार्ट्या म्हणजे कसं कामावरची सगळी मिळून काय करतात, कॉन्ट्री काढतात आणि मग एकाच्या कुणाच्या तरी शेतात जाऊन ते शिजवतात, मग फक्त आपण घरनं भाकऱ्या करून द्यायच्या. तर असं असतं. त्यामुळे आमच्या घरातलं नॉनव्हेज आहे ना पूर्ण बंद केलेलं आहे मी. तर मला सगळे म्हणतात तुम तू कसं काय कंट्रोल, पण मी काहीही केलेलं नाही. कसं आहे बघा, बरोबर घरातल्या व्यक्तींना अजिबात म्हणजे आपण काहीच करायचं नाही. आता बऱ्याचशा मला कमेंटसुद्धा येतात, ताई मिस्टर ऐकत नाहीत, नॉनव्हेज आणतात, नॉनव्हेज घरात खातात, केलं जातं, असं होतं. तर आमच्यासुद्धा घरात केलं जायचं पहिलं, पण आपोआपच काय असेल माझं ते केलेलं बघून, माझी जी भक्ती स्वामींची हे सगळं बघून आहे ना आपोआपच ते नॉनव्हेज कमी झालं. त्यामुळे आपल्याला वेगळं काहीच करायची गरज लागत नाही नॉनव्हेज बंद करण्यासाठी. म्हणून म्हणते का घरात एक माणूस जर सात्विक असला, एक जर माणूस असेल ना तर त्याचं बघून सगळीच आहे ना ती करायला लागतात. फक्त माणसाला भावना असणं महत्त्वाचं असतं बघा. आता माझ्या मिस्टरांना कुठ कुठल्याही गोष्टीची लगेच ही येते, त्यांना कळतं लगेच, आता हे करते ना, नको बाबा आपण असं काही करायला, चुकीचं वागायला नको असं बोलतात. ते मला कधी चुकीचं बोलतसुद्धा नाहीत, मला वाईट साईड बोलतसुद्धा नाहीत. इतकं त्यांनी त्यांच्या स्वतःवर कंट्रोल असतो.
म्हणूनच मी सगळ्या ताईंना सांगत असते, तुम्हीसुद्धा स्वतःमध्ये थोडा बदल करा, घरातले आपोआपच स्वतः बदलतील. आणि एक माणूस बदलला की घरातली सगळी मंडळी हळूहळू आपलं बघून बदलतात. तर चला तर मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मैत्रिणींनो नक्की कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ थोडा जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.